ठाणे महानगरपालिकेच्या तत्कालीन सहाय्यक आयुक्त कल्पिता पिंपळे यांच्यावर फेरीवाल्याने प्राणघातक हल्ला करून चाकूने त्यांची बोटं छाटली होती. या खटल्याची सुनावणी ठाणे न्यायालयात झाली असून या हल्ल्याप्रकरणी फेरीवाला अमरजीत सिंह यादव याला न्यायालयाने दोषी ठरवत 7 वर्षांच्या सक्तमजुरीची शिक्षा सुनावली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या माजीवडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये कल्पिता पिंपळे सहाय्यक आयुक्त म्हणून कार्यरत होत्या. 2021मध्ये त्या पथकासह घोडबंदर येथील कासारवडवली भागात फेरीवाल्यांविरोधात कारवाई करण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळेस भाजी विक्रेता फेरीवाला अमरजीत सिंग यादव याने कल्पिता पिंपळे यांच्यासह त्यांचा अंगरक्षक सोमनाथ पालवे यांच्यावर चाकूने प्राणघातक हल्ला केला होता. हा हल्ला एवढा गंभीर होता की पिंपळे यांची 2 बोटं तुटून खाली पडली होती. या घटनेनंतर फेरीवाल्याविरोधात कासारवडवली पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. याचे सर्वत्र पडसाद उमटले होते. हल्लेखोर फेरीवाल्याचा हेतू जीव घेण्याचा होता हे सरकारी वकिलांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. तसंच हल्ला संपल्यानंतरही हल्लेखोर दमदाटी करत होता असंही सरकारी वकिलांनी न्यायालयात सांगितलं. या सगळ्या बाबी ग्राह्य धरून न्यायाधीश AS Bhagwat यांनी अमरजीत सिंग याला दोषी ठरवत त्याला 7 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली आहे.